काल एका मैत्रिणीच्या लग्नाचा सातवा वाढदिवस. सोबत वेळ घालवण्यासाठी दोघा नवरा बायकोने सुट्टी घेतलेली. सकाळी नऊचा सिनेमा पाहून बाहेरूनच जेवण करून मुलं शाळेतून घरी येण्याआधीच घरात शिरायचे, म्हणजे मुलांनाही वाटणार नाही की त्यांना टाकून गेलो. मात्र आपल्या स्त्रियांचा स्वभाव, दिसला पसारा घे आवरायला. त्यातही आम्ही नोकरदार स्त्रिया, ज्यांना रोज मोलकरणीच्या हवाले घरदार करायचे असते, त्यांना सुट्टीच्या दिवशी कानाकोपऱ्यात जमलेली धूळ कचरा ओरडून ओरडून जणू म्हणत असतो, आहा आजा आहा आजा हमको ले जा. बस मग काय, मैत्रिणीला वाटले घर स्वच्छ झाडून घ्यावे, असाच कितीसा वेळ लागणार आहे आपल्याला. मैत्रिणीचे पतिदेव ते तिच्या एक पाऊल पुढे. त्यांनी तिला टोमणा मारला, म्हणाले, अगं हॉलमध्ये इतका केर निघाला, बेडरूममध्ये किती असेल तोही काढ. आमची भोळी भाबडी मैत्रीण, तिला तो टोमणा काही समजला नाही. तिने बेडरूमही स्वच्छ झाडून पुसून काढले. अन बघता बघता घरीच दहा वाजले. सिनेमा हॉलमध्ये गेले तर आता नेक्स्ट शो डायरेक्ट बारा वाजताचा. मुलं घरी येणार दोन अडीचला, त्यामुळे त्यांना सिनेमा कॅन्सल करावा लागला. हे पतिदेवला रुचले नाही, कारण मुलं झाले तेव्हापासून आमची वेडाबाई मुलांमध्ये जास्त गुंतलेली असे त्यांना वाटत असे. दोघेही घरी परतले. आमची मैत्रीण परत घर आवरू लागली. दुपारी मुलं घरी आली. फ्रीजमध्ये मुलाला दिसला केकचा डब्बा. मुलाने मैत्रिणीला केक खायला मागितला. मैत्रीण म्हणाली, अरे संध्याकाळी केक कापू मग खा. मुलगा त्याच्या बाबाजवळ गेला. त्यांना म्हणाला, पप्पा आताच केक कापा, मला खायचा आहे. ते म्हणाले, मला केक कापायचा नाही, तू खाऊन घे. त्याने केक खायला घेतला. मग त्याच्या लहान बहिणीने मागितला. दोघांनीही मनसोक्त केक खाल्ला. त्यामुळे ॲनिव्हर्सरीचा केक काही कापला गेला नाही. असो, संध्याकाळी दोघांचीही आई वडील आशीर्वाद द्यायला आले. जेवण खाण्यात स्वयंपाक पाण्यात पूर्ण वेळ गेला. रात्र झाली, दोघेही झोपले. दिवस उजाडला. परत दोघेही आपापल्या ऑफिसला गेले. मैत्रिणीचे पतिदेव अजूनही तिच्याशी बोलत नाही आहेत. सांगा आता आमची मैत्रीण कुठे चुकली?